बोल आम्हाला. आता उठले. तर गणेशोत्सव दोन हजार चोवीसचा आजचा आहे दिवस चौथा. सकाळची सुरुवात झालेली आहे, म्हणजे सकाळ झालेली आहे. अ, आता आम्ही अ, थोडी साफसफाईची कामं करतोय, कारण अ, दुपारी म्हणजे ऑलमोस्ट संध्याकाळीच अ, तीन साडेतीन वाजता अ, गौरी आणायच्या आहेत. सो तुम्ही बघू शकता खालती इथे अ, शेणानं सकाळी अ, काकीनं सारवलं आहे आणि आम्ही आता जाणार आहोत अंगणामध्ये अ, तुळस साफ करायला.
मी तिकडचं
त्याच्यावरती टाकतो. तुळशीच्या वरती खूप असं शेवाळं धरलंय, सो हे साफ करतो.
बांधतो परंतु काय करतो.
हे सगळं आता साफ करतोय आणि इथून हा पूर्ण एरिया आई दाखवतोय कसं साफ करायचं ते. साफ करत असताना याच्यातून एक गांडूळ बाहेर पडला. आता मी याला मारणार नाहीये, योग्य ठिकाणी नेऊन सोडतो.
बरं झालं,
हे करायचं.
तर हे साफ करायला आम्ही आधी स्क्रब वापरला,
हे स- हे करू
काय
हा,
म- अं, तुळशीचं
त्यानंतर हा एक ब्रश घेतला आणि आता शेवटी
मी आहे का
नारळाचं हे जे साल आहे त्याच्यापासून आता आम्ही हे
पुढचा
ह्या ह्या पट्टीवर
घासणार आहोत. तर तुळस अशी चकाचक आम्ही धुवून काढलेली आहे. त्याच्याभोवती जे शेवाळ जमा झालेलं होतं ते सर्व काढून क्लीन वाटतंय.
कर्पूर गौरा भोळा नेने शाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय शिवशंकरा.
तर आज गौरी येतात, सो आमच्या घरातल्या सर्व स्त्रिया गौरीला आणण्यासाठी अ, निघालेल्या आहेत, पुढे आहेत. मी आणि अर्चित आम्ही दोघं त्यांचे पर्सनल फोटोग्राफर म्हणा किंवा व्हिडिओग्राफर, आम्ही चाललो आहे मागून फोटोज काढायला. आई आम्हाला म्हणाली की चला चला, भरपूर मुलं असतात तिकडे, म्हणून आम्ही तयार झालेलो आहोत. सगळ्या मुली आहेत, एकही मुलगा आम्हाला दिसत नाही आम्हाला सोडून.
हा, येतात मुलं मग सगळे येतात.
हो हो, येऊ दे. तू काय काढून देतेस?
सोनतळ.
हा,
सोनतळ बोलतात तिला.
सोनता.
सोनतळ. हा तेरडा.
कुठला?
हा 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 बघ, हा पर्पल कलर.
अच्छा, पर्पल तेरडा.
हे बघ, हे हळद, ती पण लागते गौरी आणायला.
काय काय लागतं? हळद.
अरे खरं बा लागतं खूप आहे, पण माझ्या हातात आहे तेवढं तुला मी सांगते.
आई बरोबर म्हणत होती, मुलं आहेत, फक्त आम्ही दोघं जरा लवकर आलेत, बाकीची मुलं मागून येतात. या संपूर्ण रस्त्यावरून फुलं वेचत त्यांना जी काही फुलं किंवा रोपटी हवी असतील ती वेचत वेचत सर्व बायका येतात. सर्वच खूप छान नटून थटून तयार झालेले आहेत. आम्ही जरा पुढे आलोय.
हा, उद्या उद्या हो, दोऱ्यात बांधायला.
आहे आहे. दोऱ्यात बांधायला पण आहे. वैजयंती जा. हे कुठे लग्न होय.
माझा माझा कुठे घे.
हा जा श्रव्या, सात खडे आण.
आमचा आहे.
कोणाचा ग?
हा देव वैजयंती आमचा आहे. भिजला तू? बुडव.
ए, हा तुमचा.
तू भिजली.
हो, व्हिडिओ काढता.
हा बरोबर.
तर या कलशामध्ये सात खडे ठेवायचे असतात आणि पाणी. सो आता पूजा सुरू होईल.
ठीक आहे.
पण माहिती घेतलं. आता मी माझ्या मागच्या जावांना दाखवते काय, त्यांना सांगते बघून घ्या. अरे आम्हाला हात पण नाही मारला.
तुम्ही सगळ्यांनी फुलं घाला.
अगरबत्ती घाला, दिवे लावा.
करता दुःख हरता.
तर गौरी माईला घेऊन आता सगळ्या बायका निघालेल्या आहेत. सो त्याचे काही नियम मला माहिती आहेत, सगळे नाही पण एक दोन. जसं इथून घरी घेऊन म्हणजे इथपासून घरी नेईपर्यंत घंटा म्हणजे घाट जो असतो तो वाजवत वाजवत न्यायचं असतं आणि जिच्या हातात गौरी असते त्यांनी मागे वळून पाहायचं नसतं.
बघ बघ आईला बघ, आई माझी गौर घेऊन आली म्हणून.
हो
मग गौरीला बघ आहे दिसतोय.
हो. वाजव.
तू कुठला तिकडे आला नाही.
अरे आता आलो ना, बोललो जाऊया इकडे.
हा हा दहा मध्ये कोण नाही, आम्हाला एकट्याच यायला सांगितलं.
आता गौरीला घेऊन आमची छोटी गवर घरी येते, हसते बघ कशी. हळूहळू. आईच्या शंकर कुठे आहे? शंकर गवर.
हा, हे गौरव आहे.
हा,
अरे आमची पोरगी आली. अरे काय झटकाच बसला होता आम्हाला. तुला आता चेष्ट जरा त्याला.
वाजव वाजव.
काय म्हणतो, कसं वाटतंय? पहिला बरेच वर्षांनी आलास ना?
इथे गौरीला सजवणार आहेत. हे ब्लाऊज आहे, तसंच याला साडी सुद्धा नेसवणार आहेत. वरती गौरीचा चांदीचा मुखवटा घालून गौरी तिथे स्थानपन्न करणार आहेत.
साफ टाकता येईल का?
जाड होते.
हा, जाड आहे.
सोडून दे.
आरतीवर नाचणाऱ्यावर एक लेडीज आहे आपल्याकडे.
भरपूर आहे.
हो.
नाही, त्याच्या आदल्या वर्षी होती ना ती मुलगी एकच होती.
एक मोकळा होता.
नाही का वर.
बाकी किती आवाज आहे बघा.